नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे होणार जमा. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे भेटणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार का? तर काहींना तर प्रश्न पडला, ही शेतक नमो शेतकरी योजना ही बंदच झाली. तर शेतकरी मित्रांनो, घाबरू नका. तर त्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया व्हिडिओला सुरुवात करून. तर शेतकरी बांधवांनो, आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपल्यासाठी सोन्याचा दिवस उगवलेला आहे. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कस असे च तब्बल चार हजार रुपये आज दुपारपासून आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, हे खरं आहे. आपल्या महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमधील आज पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या लाडक्या कृषी मंत्री माणिकराव कोकटे यांनी स्वतः आदेश दिले आहेत की हे चार हजार रुपये टप्प्याटप्प्याने आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आज ठीक बारा जिल्हे, उद्या जिल्हे आणि परवा उरलेले बारा जिल्हे असे तीन दिवसांमध्ये आपल्या राज्यातील प्रत्येक गरजू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, माणिक कोकाटे यांनी सांगितलेलं आहे की आता सर्व शेतकऱ्यांपर्यंत हे पैसे पोहोचवले पोहोचलेच पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता असे त्यांनी आपल्याला आदेश दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता गरजू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पोहोचतील का? ज्या माझ्या शेतकरी बांधवांना पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी सातवा हप्ता मिळाला आणि शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा सहावा हप्ता मिळाला होता, त्यांना आता नमोचा सातवा हप्ता देखील याच बारा जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे. तुमचा जिल्हा कोणता यादीत आहे यात आत्ताच तपासा. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आज कोणत्या बारा जिल्ह्यांना पैसे मिळणार, उद्या कोणत्या बारा जिल्ह्यांना, परवा कोणत्या बारा जिल्ह्यांना. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपला व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कोणता यादीत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच तपासा. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला की आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे भेटणार, तर घाबरू नका. सरकारने याची यादी देखील जाहीर केलेली आहे. तीच आता यादी मी तुम्हाला सांगणार आहे. ही आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न पडला असेल की आता माझ्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटणार का? तर तेच आपण आता हे बघूया की आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पैसे आले हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आता शेतकरी मित्रांनो, आजसाठी निवडलेले बारा जिल्हे म्हणजे येथे आज आपण बघणार आहोत. आता ह्याच जिल्ह्यांना पैसे जमा होणार आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी येत होतो अहमदनगर, दुसरा आहे अकोला, तिसऱ्यामध्ये अमरावती, चौथ्यामध्ये औरंगाबाद, पुढे आहे छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर. तर आता धुळे, जड गडचिरोली, गोंदिया, हिंगोली. जर तुमचा जिल्हा यात असेल तर शेतकरी मित्रांनो अभिनंदन, आजच तुम्हाला पैसे ठीक चार वाजता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये